सर नमस्कार.
नमस्कार.
सर आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
गजानन वानखडे, राहणार लिंगी सायखेडा, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ.
ओके. आता समजा हा तुमच्याकडे ऊस आहे, बरोबर आहे?
हो.
तर किती एकर ऊस आहे सर आपला? व्हरायटी कोणती आहे?
हे सहा एकर ऊस आहे. तीन तीन एक एकराचे, तीन तीन एकराचे प्लॉट आहे.
ओके ओके बरं.
दोन प्लॉट आहे सहा एकर. आणि हे आठ हजार पाच आहे आणि दुसरा दोनशे पासष्ट आहे.
हां, दोनशे पासष्ट.
हां, दोन व्हेरायटी.
ओके, दोन्ही व्हरायटी तुमच्याकडे आहे. ओके. आता जनरली जर बघितलं की तुमच्याकडं ऊस ह्या भागामध्ये म्हणजे सगळ्यात जास्त होतो, बरोबर ना?
हो हो, भरपूर आहे.
तर ऊस पट्टा खूप फेमस आहे. तर जनरली इथं ॲव्हरेज कसं आहे एकरी तुमचं?
हो, ॲव्हरेज चाळीस पस्तीस चाळीस भरपूर झाला.
टन एकरी तुमचं ॲव्हरेज निघतं.
हो हो.
ओके. आता त्याची ट्रीटमेंट वगैरे कशी असते, तुमचं काय प्रोसिजर असते, तुम्ही काय करता?
त्याचं रासायनिक खत दहा सव्वीस सव्वीस, युरिया, मॅग्नेशियम सल्फेट असं हे रासायनिक वगैरे टाकून.
ओके ओके. आता हा तुमचा जो ऊस आहे हा खोडवा आहे का लागण आहे, काय आहे?
ह्या खोडवा आहे, खोडवा आहे.
खोडवा आहे. बरं. आता खोडव्याची परिस्थिती जर आपण जर बघितलं की समजा तुमच्या भागात कशी असते,
खोड्याची एवढे खुटे तयार होत नाही आणि हे बेट पण तयार होत नाही.
म्हणजे ओके, म्हणजेच काय
ऊसाची संख्या एवढी कायम राहत नाही या यावेळेस जूनमध्ये जूनमध्ये एवढी संख्या नसते राहत, जास्तीत जास्त चार पाच ऊस राहतील.
यावेळेस उन्हाळ्याच्या वेळेस. बरं. ओके. आता हे तुमचे किती ऊस आहे मोजा बरं?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा चौदा पंधरा
चौदा पंधरा. म्हणजे तिथे चार पाच चार पाच होते, दुप्पट झाली तुमची आज, बरोबर ना?
दुप्पट झाली. हो हो.
काय वेगळं वेगळे पण केलं तुम्ही असं की समजा तुमचे एवढे समजा दुप्पट फुटवे झाले आता?
एस सी टी वैदिकचं कृषी अमृतचं खत वापरलं.
ओके. त्याच्यासोबत अजून काय वापरले आपण?
हे न्यूट्री आणि रूट चार्जर वापरलं.
ओके, म्हणजे आर एन पीचा फॉर्म्युला तुम्ही वापरलाय.
हो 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 हो.
ओके, किती वापरले ते तुम्ही?
ते सहा सहा ग्रॅमचे तीन पॉकेट, सहा सहा ग्रॅमचे तीन पॉकेट दहा दहा पोत्यामध्ये मिक्स केलं आणि ते टाकून दिलं.
सहाशे सहाशे ग्रामचे. ओके ओके, टाकून दिले एकरी. समजा तुम्ही बे परत बेसलोस रिपीट केला का तेवढाच आहे?
परत केला
ओके, ठीक आहे. म्हणजे तुम्ही दोन बेसलोस केले
दोन बेसल डोस.
की आपल्याकडे दाणेदाराचा ऑप्शन सर आम सरांनी आपल्याला उपलब्ध करून दिला आहे.
हो
म्हणजेच काय की एस सी टी वैदिकचं दाणेदार आहे तिथे आपण वापरून आपलं प्लॉट सक्सेस करू शकतो.
हो का,
म्हणजे ते ड्रिपनी पण सोडू शकतो किंवा मग आपण हे टाकू शकतो डायरेक्ट, जसं नॉर्मली आपण खत टाकतो रासायनिक खत त्याप्रमाणे आपण ते टाकू शकतो.
हां
म्हणजे त्याचा वापर तुम्ही करू शकता.
हो, ठीक.
ओके. आता जर जनरली जर बघितलं हा ऊस किती महिन्याचा झाला तुमचा आता?
चार महिन्याचा, चार महिन्याचा
चार महिन्याचा ऊस झाला. ओके. तर चार महिन्याचा ऊस जो आहे आता हाईट किती याची तुमची अंदाजे?
येईल सहा सहा फुटाच्या वर येईल.
नाही, सहा फुटाच्या वर, सहा फूट तर माझी हाईट आहे, साडेपाच फूट माझी हाईट आहे. तुम्ही राहा बरोबर.
सहा फुटाच्या सहा फुटाच्या वर आहे.
सात, आठ, नऊ, दहा फुट.
तुमची हाईट किती आहे?
म्हणजे पाच फूट.
पाच फूट. आणि हाईट जर वरती तुमच्या हात केली तरी तुमच्या अजून वर जाते.
हां, समजा दोन फूट ते दोन अडीच फूट भरते.
बरोबर. म्हणजेच की तुमचं
वाड्याचा शेंडा म्हटलं तर पंधरा फूट भराल.
पंधरा फूट.
हो.
ओके. जनरली जर आपण जर बघितलं तर एवढे ऊसाची हाईट हाईट होते का तुमची किंवा साईज होते का तुमची?
नाही नाही नाही, या या महिन्यात जून महिन्यात एवढी हाईट होत नाही आणि एवढे कांडे पण होत नाही.
बर. आणि कांडीची साईज वगैरे जर आपण जर बघितलं तर कशी वाटते तुम्हाला यावर्षी?
चांगली आहे, चांगली आहे, चांगली आहे.
हां, का लांबी?
जाड आहे, लांब आहे.
हां, बरोबर आहे.
हो,
म्हणजेच काय की एकंदरीत समजा तुमची लांबी वाढली, रुंदी वाढली तर तुमचं काय होणार आहे?
उत्पन्न वाढणार.
उत्पन्न वाढणार आहे.
हो,
कारण छोटं पेर असलं तर तुमचं उत्पन्न काय होईल?
कमी होईल.
कमी होईल.
हो,
आणि पेराची साईज आज लांबी आहे, लांब आहे. किती पेर आहे तुमचे आता मोजले तर?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा.
दहा पेरे चार महिन्यात.
हो, दहा.
शक्य आहे का चार महिन्यात चार महिन्यात तुमचे दहा पेरे होतात का?
नाही नाही, होऊ शकत नाही, होऊ शकत नाही.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे एवढ्या संख्येने तुमचे हे हां
एवढी संख्या जगतच नाही. कोमं भरपूर निघते सुरुवातीला आणि नंतर दोन महिन्यानंतर हे लहान लहान कोमं ऑटोमॅटिक मरून जाते रासायनिक खतामुळं.
बर बर
हो, शेवट नाही चार पाच किंवा चार ऊस तयार होते, तेच वाढते, बाकी बस मरून जाते.
हां, सगळं मरून जातं. म्हणजेच काय याचं काय की तुम्ही तुमचं रहस्य काय वाटतं तुम्हाला? समजा तुमचे एवढे बारा तेरा फुटवे आज राहिलेत, याचं काय रहस्य वाटतं तुम्हाला?
कृषी अमृतमुळेच हे संख्या बेट तयार व्हायचं कारण जे आहे कृषी अमृतमुळं एस सी टी वै वैदिकमुळेच झालेलं आहे.
हां
तुमच्या कंपनी जर समजा भरपूर ढोस वगैरे पद्धतशीर पुन्हा दिले तर ॲव्हरेज किती वाढू शकते, शंभरवर जाऊ शकते, विषयच नाही राहिला.
हां, आता तुम्हाला काय वाटतं किती?
मी जे आतापर्यंत व्हिडिओ पाहिले हा शंभर जाऊ शकते, तर हे बेट मला प्रत्यक्षात मी म्हणजे प्रॅक्टिकल केलं नव्हतं, त्यामुळं तेवढं काही विश्वास बसला नाही.
हां हां हां
पण आज मी म्हणू शकतो की एवढं बेट तयार झाल्यानंतर जेवढं खत आपण टाकू तुमच्या कंपनी एस सी टी वैदिकचं तर ॲव्हरेज सहज वाढते, काही विषय नाही त्या, नक्कीच काही विषय नाही,
हां हां हम्म. नक्की सहज निम निघतंय. आता ऑलरेडी पहिलं तुमचं ॲव्हरेज किती होतं समजा ते टेक्नॉलॉजी वापरायच्या आधी?
चाळीस.
चाळीस एकरी.
हो
आता समजा चाळीस समजा तीन चार फूट तिथं निघत होते, बरोबर आहे?
हो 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 हो,
आणि चाळीसचं ॲव्हरेज तुम्हाला मिळत होतं, आज त्याची दुप्पट फुटवे झाले, तर उत्पन्न तुम्हाला किती निघेल असं वाटतंय?
पण साठ सत्तर निघायला पाहिजे कमीत कमी साठ सत्तर.
तुमचं साठ सत्तर निघाल पाहिजे.
म्हणजे आपण काही जास्त <laughs> म्हणजे सांगू शकत नाही, पण साठ सहज निघू शकतो, साठ सत्तर भरपूर निघू शकतो, काही विषय नाही.
हां, सहज निघू शकतं. ओके, म्हणून आरामात तुमचं साठ सत्तर जो ॲव्हरेज तुमचं जाऊ शकतो.
हो हो हो
म्हणजे तीस चाळीस जर तुमचं ॲव्हरेज वाढलं तर तुमचं तेवढं इन्कम वाढते ना, बरोबर आहे की नाही?
हो हो हो,
म्हणजेच काय एक प्रकारचा फायदा शेतकऱ्याला याच्यातून होतोय.
एक नंबर, एक नंबर. आणि जमीन चांगली राहते.
बर, म्हणजे काय अनुभव आला तुम्हाला त्याचा?
हो, आणि पाणी पण भरपूर दिलं नाही मी, पाणी भरपूर दिलं नाही, कमी पाण्यात आलेलं आहे.
हम्म,
काही असं काही भरपूर पाणी दिलं बाबा दा दांडार उभं राहून एका सरीन पाणी दिलं असं नाही,
बर. पण ऊसाला तर पाणी भरपूर, हां, पण ऊसाला तर पाणी भरपूर लागतं, तुम्ही म्हणता पाणी कमी दिलं.
नाही नाही, कमी या या कृषी अमृतमुळं पाणी कमी लागतं.
वरती आपण जर कॅनोपी जर बघितलं तर कशी वाटते एकंदरीत?
चांगली आहे.
आता आम्ही हां
आणि पानाची रुंदी खूप आहे. चार बोटं पान ब असं बस तीन चार बोटं अशी रुंदी आहे पान.
हां म्हणजे पानाची रुंदी जास्त आहे.
हां, चार तीन चार बोटं अशी रुंदी आहे आणि पान असं कडक आहे, असं आहे, कडक आहे
हां बर. आणि पूर्वीचा काय अनुभव होता तुमचा? पहिले केमिकल मधले कसे काय अनुभव तुमचा?
पान. त्यावेळेस केमिकलचं असं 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 खाली लोंबत जाय, तटूब येणार आहे, ताट उभं आहे.
हां, ताट नाही उभं आहे. आता हे पूर्ण ताट आहे ऊस, बरोबर ना?
हो हो हो,
आणि का काटक पण आहे, एकदम तलवारीसारखं पान आहे तुमचं.
तलवारीसारखे काटा आहे, याच्यात माणूस आतून फिरू शकत नाही, खूप असं अंग कापते.
हां हां, अंग कापतंय ना?
हो हो
ओके. म्हणजेच एकंदरीत तुमचा जो आतापर्यंतचा जो एक्सपिरियन्स आहे तो खूप छान आहे.
हो.
आता याच्यामध्ये जर खर्चाचा विचार जर केला तर तुम्हाला खर्च कसा वाटतोय?
रासायनिकचा खूप होते, जेमतेम रासायनिकचा हे सारखा म्हणत चालते, पण त्याच्यात सक्सेस होत नाही आपण रासायनिकमध्ये, याच्यात सक्सेस होऊ शकतो.
बर. हां हां
याच्यात जे खुटे आपल्याला दिसले हे एस सी टी वैदिकमुळं खुटे दिसले आपल्याला, समाधान आहे.
हां बर. हां
रासायनिकमध्ये किती खर्च केला असता एवढे खुटे तयार झाले नसते.
हां झाले नसते, म्हणजे दुष्परिणाम त्याचे जास्त आहेत.
नाही, दुष् दुष्परिणाम परिणाम जास्त आहे.
आता समजा या भागामध्ये खूप सारे ऊस शेतकरी आहे, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
हो,
समजा तुम्ही आता जो प्लॉट जर आपण बघतोय तो एकदम म्हणजे जसं की महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये आपण जर पश्चिम महाराष्ट्रात असेल किंवा सोलापूर, सांगली त्या भागामध्ये ऊस जसा होतो तसा हा प्लॉट तुमचा दिसतोय आज इथे.
यावर्षी तुम्ही दादा थोडं लेट झालं, पुढच्या वर्षी मी सक्सेस करून दाखवतो.
हां
शंभर टन आपल्या शेतात होईल, होईल काही विषय नाही, एवढं कॉन्फिडन्स आहे आपल्या आता.
हां, म्हणजे तुम्ही शंभर आता एस सी टी वैदिक तंत्रज्ञानाने ते शक्य होऊ शकतं.
हो, बस एक नंबर.
ओके, एवढा कॉन्फिडन्स तुम्हाला आलाय.
हो हो
आणि ऑलरेडी सर समजा तुमचं आता समजा चार पाच फुटव्यांवरती तुमचं चाळीस टन जात होतं, तर ऑलरेडी समजा तुमचे बारा ते तेरा फुटवे आज आहे, तर दुप्पट फुटवे, दुप्पट फुटव्यानंतर दुप्पट वजन वाढणार, बरोबर आहे?
हो, निश्चित
म्हणजे तुमचं शंभर टन ॲव्हरेज ऑब्विसली तुमचं निघू शकतो, ऐंशी नव्वद टनापर्यंत तुमचं जाईल.
निघू शकतो, निघू शकतो.
म्हणजे तुम्ही जर एक जर बेसल रिपीट जर केला तर तुम्हाला त्याचा चांगल्या प्रकारचा फायदा होणार आहे.
हो, चांगला रिझल्ट मिळेल. हो,
ओके. आजूबाजूचे शेतकरी जे आहेत ते शेतकरी मित्रांनो तुम्ही काय सांगाल?
त्यांना पण म्हणतो की बुवा एस टी वैदिकचे प्रोडक्ट वापरा तुम्ही, चांगलं आहे, जमीन सुपीक राहते.
हां ओके.
रासायनिकमुळं खूप का जमिनीचा धिंगाणा होऊन राहिला आणि नापीक होऊन राहिले आणि पाणी भरपूर लागून राहिलं रासायनिक खत टाकल्यामुळं.
हां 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 ओके, बरोबर. ओके ओके. म्हणजेच काय एकंदरीत जर आपण जर बघितलं तर तो ओव्हरऑल तुमचा एक्सपिरियन्स जो आहे तो खूप चांगला आहे.
चांगला आहे.
जनरली आता जर बघितलं तर हा तुमचा ऊस कोणता आहे? आपण मागाशी तुमचा ऊस बघितला, हा आता ऊस कोणता आहे?
हा दोन दोनशे पासष्ट.
दोनशे पासष्ट आहे.
हो, लागन लागन.
आता ही लागण आहे, बरोबर ना?
हो,
आता लागण आहे तरी आपण जर बघितलं आता की याचा ही खाली फुटवे तुम्ही मोजले, आता किती मूळ फुटवे तुमचे ही?
हे अकरा बारा भरून भरले.
अकरा बारा फुटवे.
हो
आणि आता ही जाडी जर आपण जर बघितली आता तर पेरे किती लांब आहे बघा, बरोबर ना?
हो,
आणि किती पेरे आहे आता तुमचे हे?
दोन तीन चार पाच सहा.
एक दोन तीन
सात आठ पुरे.
सात आठ फेर.
आठ पेर आहे, बरोबर ना?
हो
म्हणजे तो पण त्याच त्याच पटीत आलेला आहे तुमचा, बरोबर ना?
हो हो हो
म्हणजेच काय एकंदरीत सगळी डेव्हलपमेंट तुमची आज चांगली दिसते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही हे आज जर बघितलं तर तुमच्याकडे हुम हुमणी आळीचा खूप त्रास असतो,
चांगली चांगली चांगली. होमनीचा त्रास आहे पण काहीच तकलीफ नाही याच्यात. होमनी अळीचा काहीच नाही, काही नाही.
यावर्षी काही झालं नाही तुम्हाला? ओके, म्हणजे याची काही अडचण तुम्हाला आली नाही.
नाही नाही
ओके, आता याचा एक्सपिरियन्स तुम्हाला काय वाटतंय, मग तो ऊस आणि या ऊसामध्ये काय फरक तुम्हाला जाणवतोय?
त्या फ्रेशपेक्षा बी खोडा चांगला आहे खुटे खुटे बाबतीत.
बर,
आणि त्याला कसं ग्रोथ जास्त आहे, खुटे पेराची संख्या जास्त आहे याच्यापेक्षा, फ्रेशपेक्षा बी जास्त आहे.
ओके. तुम्ही एक पंधरा पंधरा दिवसाला याच्यामध्ये चक्कर मारता, बरोबर ना?
हो, पंधरा दररोज मारत नाही मी.
रोज नाही मारत तुम्ही. बरं, काय एक्सपिरियन्स आला तुम्हाला?
याच्यात पंधरा दिवसात आठ दिवसात जर चक्कर टाकली तर वेगळंच म्हणजे आनंद मिळतो आपल्याला.
हो, ओके.
हो हो. ते आठ हे आठ फुटाचे अंतर आहे रस्ता म्हणून ठेवला मी, तर हे पुन्हा पूर्ण बुजून राहिला आता.
हे आठ फुटाचं अंतर आहे. हा, बर.
चाल चालणं कठीण होऊन राहिलं. इकडं पाहसाल तुम्ही चालणं कठीण होत नाही.
आता ही आठ फुटाची सरी पूर्ण तुमची.
हो, आठ फुटाची सरी आहे.
ओके, तुम्ही काय म मध्ये व्हिडिओ वगैरे रेग्युलर बघता तुम्ही राम सरांच्या, बरोबर ना?
दररोज पाहतो मी, एक दोन व्हिडिओ पाहतोच मी, ऊसाची जास्तीत जास्त.
बर, हा. आणि ते बर, आणि त्याच्यातून तुम्हाला काय एक्सपिरियन्स आला? तर समजा तुम्ही म्हणत होते की आठ फुटाची सरी उत्पन्न कमी होतं बा, अशी तुमची पहिल्यांदा हे होती, भीती वाटायची तुम्हाला.
सरांनी मला सांगितलं होतं की तुम्ही खोडव्यात एक एक सरी कमी करून टाका, म्हणजे आठ फुटाची होऊन जाते म्हणे.
हां
पण माझी काही हिंमत झाली नाही.
हां
पण आज असं वाटतं की त्यात आठ फुटाची सरी केली असती, एक मधातली खोडाची सरी गायब केली असती तर एक नंबर जमला होता प्लॉट, खतरनाक जमला होता, विशेष नव्हता.
हां हां, बरोबर, नक्कीच. म्हणजे तो तो इकडचा पण एक्सपिरियन्स तुमचा चांगला आहे.
चांगला आहे, चांगला आहे,
ओके ओके, चालेल. पत्ती वगैरे कसं वाटते इकडं आपण एकंदरीत जर आपण जर बघितले आज तर?
चांगली आहे ग्रोथ चांगली आहे आणि पानाची जाडी आहे आणि रुंदी आहे.
हां, ग्रोथ चांगली आहे ना? हां, रुंदी पण आहे आणि हिरवागार ऊस आहे.
हो, हिरवागार आहे.
आज आपण जर बघितलं आज जर बघितलं रस्त्याने तर पूर्ण पिवळे ऊस पडून गेले सर्व, बरोबर ना?
हो, पिवळे पिवळे आहे. हो
पाणी एवढं भरपूर असून सुद्धाही.
हो हो.
आता या भागामध्ये तुम्हाला मार्गदर्शन कोण करतं?
येवले साहेब कुठं आले?
येवले सर. नमस्ते सर.
नमस्ते.
आता समजा तुम्ही हा या भागामध्ये मार्गदर्शन करता शेतकऱ्यांना, बरोबर आहे?
बरोबर.
कसं वाटतंय तुम्हाला हा प्लॉट?
हा प्लॉट जर आपण आजूबाजूने आता आपण फिरत आलेलो आहे तर आजूबाजूने पूर्ण पिवळसर प्लॉट दिसतोय आणि या बागेत जेव्हा आपण आलो तर पूर्ण ग्रीनरी वगैरे होती.
बरोबर, हां हां, बरोबर आहे.
सरांना आता चार महिने झाले आपल्याला, चार महिने या ऊसाला ट्रीटमेंट चालू आहे आपली.
चार महिने
हम्म,
सरांना मी सांगितलं होतं की अंतर वाढवा, म्हणजे काय होईल, आपलं उत्पादन अजून वाढेल.
बरोबर.
तर सरांना विश्वास नव्हता,
हम्म, नाही तरी पण आज उत्पन्न चांगलं मिळणार आहे त्यांना.
तर त्यांना आता असा विश्वास बसला आहे, कारण की त्या
नाही, आज उत्पन्न मिळणार आहे, कारण तर फुटे संख्या कायम आहे, ऊस तयार आहे ते.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही काय केलं की सरी जरी कमी नाही केली तर तुम्ही पोषण वाढवलं ना,
पोषण वाढवलं.
पोषण वाढवलं
हो हो हो.
त्यामुळे तुमचं उत्पन्न ऑटोमॅटिकली वाढणार आहे असं.
Services.
Okay okay, thank you sir.